राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाच्या अधीक्षक पदाचा भाग्यश्री जाधव यांनी सोमवारी पदभार स्वीकारला.
सोलापुरातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांची चंद्रपूर इथं बदली झाली आहे. अधीक्षक नितीन धार्मिक यांनी सोलापुरातील आपल्या कार्यकाळात चांगल्या प्रकारे कामगिरी करून राज्य उत्पादन शुल्क विभागाला अधिकाधिक महसूल मिळवून दिला आहे. नितीन धार्मिक यांच्या ठिकाणी बुलढाणा इथून अधीक्षक भाग्यश्री जाधव सोलापूरला आले आहेत. सोमवारी अधीक्षक नितीन धार्मिक यांच्याकडून भाग्यश्री जाधव यांनी आपला पदभार स्वीकारला. राज्य उत्पादन शुल्क विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नूतन अधीक्षक भाग्यश्री जाधव यांचं जोरदार स्वागत केलं. तसंच चंद्रपूर इथं बदली झाल्याबद्दल नितीन धार्मिक यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या.
सोलापूर जिल्हा हा जसा हुतात्म्यांचं शहर म्हणून प्रसिद्ध आहे किंवा कापडासाठी मँचेस्टर म्हटलं जातं त्याला, त्याच्या वेगळं आमच्या एक्साईजमध्ये हा ताडीचा जिल्हा किंवा हातभट्टीचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. तर अपेक्षा करते की त्यांच्या एवढंच इफिशियंटली मी न्याय देईल, त्यासाठी तुमच्या सर्वांच्या मदतीची, सहकार्याची अपेक्षा आहे. लोकशाहीर राम जोशींपासून प प्रसिद्ध असणारा सोलापूर जिल्हा हा नागराज मंजुळेंमुळे सैराटरित्या प्रसिद्ध झाला. आपण अपेक्षा करूयात की कला, साहित्य या सगळ्या विषयात जेवढे ह्या जिल्ह्याला संपन्न परंपरा आहे त्याच्यात आम्ही थोडीशी आमच्या कार्याने हातभार घालूयात ही अपेक्षा. धन्यवाद.
मागील तीन वर्षात हातभट्टी दारूवर वारंवार कारवाई करून जिल्हा हातभट्टी मुक्त व्हावा याकरता पुरेपूर प्रयत्न केले. तसेच महसुलाच्या दृष्टीने मागील दोन वर्षात महसुलाचं उद्दिष्ट शंभर टक्क्यापेक्षा जास्त गाठलेलं आहे. तसेच परराज्यातील मद्य, गोवा मद्यची जिल्ह्यात तस्करी होणार नाही याकरता वेळोवेळी अधिकाऱ्यांमार्फत रात्रगस्त घालून आणि वेळोवेळी कारवाई करून त्याच्यावर पण प्रतिबंध आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच धाब्यांवर जे मद्य पिणारे ग्राहक आहेत किंवा धाब्यांवर अवैधरित्या मद्याची विक्री करणारे धाबा मालक, धाबा चालक जे काही आहे त्यांच्यावर मागील दोन वर्षात आपण बऱ्याचशा केसेस केलेल्या आहेत, ज्याच्यामुळे त्यांच्यावर पण अंकुश आलेला आहे आणि रितसर दारू विक्री करण्याकरता आमच्याकडे परवाना कक्षाचे अर्ज पण प्राप्त होणे सुरुवात झालेली आहे. मागील तीन वर्षाचा कालावधी माझा यशस्वी करण्यामागे माझे अधिकारी कर्मचारी यांचा खूपच मोठा सहकार्य आहे.